shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पौष महिन्याच्या अमावस्येला दर्श मौनी अमावस्या म्हणतात. मकर संक्रांतीनंतरची ही पहिलीच अमावस्या असल्याने तिला मौनी अमावस्या म्हणतात. हिंदू धर्मात मौनी अमावस्येचे विशेष महत्त्व आहे. पितृदोषाच्या शांतीसाठी मौनी अमावस्येचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. यावर्षी मौनी अमावस्या 29 जानेवारी रोजी साजरी केली जाईल. अमावस्येला विष्णूची पूजा विधिपूर्वक केली जाते. लोक पिंपळाच्या झाडाची पूजा देखील करतात. भगवान विष्णूंची पूजा व उपवास केल्याने घरामध्ये सुख समृद्धी येते, सर्व पापांपासून मुक्तता मिळते, पूर्वजांना मोक्ष मिळतो असे मानले जाते. पितृदोष शांतीसाठी उपाय देखील केले जातात. पिंडदान, पूर्वजांना जल अर्पण इत्यादी गोष्टी अमावस्येला केले जातात. घरामध्ये पितृदोषाचा त्रास होत असेल तर अमावस्येला काही खास उपाय करून आपण या दोषापासून मुक्त होऊ शकतो. यामुळे पूर्वजांची कृपा आपल्यावरती राहते व त्यांना मोक्ष मिळण्यास मदत होते. मौनी अमावस्येच्या दिवशी एक विशेष उपाय करावा. हा उपाय म्हणजे मौन व्रत पाळणे. तुम्ही संपूर्ण दिवस मौन धारण करायचे आहे. जर हे शक्य नसेल तर तुम्ही अर्धा तास किंवा 1-2 तास तरी मौन पाळू शकता. मौनी अमावस्या हा मौन उपवास करण्यासाठी सर्वोत्तम दिवस मानला जातो. तसेच मौनी अमावस्येच्या दिवशी घरामध्ये काही प्रभावी सेवा व उपाय केल्याने आयुष्याचे प्रगतीचे मार्ग खुले होतात. प्रलंबित रखडलेली कामे जी आहेत ती पूर्ण होतात. आज या व्हिडिओमध्ये एक अतिशय प्रभावी उपाय मी शेअर करणार आहे. हा उपाय आईने मुलांसाठी करायचा आहे. या उपायामध्ये उद्या बुधवारी आलेल्या मौनी अमावस्येच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केलं तरी चालेल, पण मुलांवरून ही एक वस्तू उतरून टाकायची आहे. ही वस्तू मुलांवरून उतरून टाकल्याने मुलांवर जर वारंवार संकट विघ्न येत असतील तर ती येणार नाहीत. मुलांना असलेले सर्व दोष, त्यांच्या मार्गात येणाऱ्या सर्व अडचणी दूर होतील आणि त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, आईने मुलांवरून जी वस्तू उतरून टाकायची आहे, नंतर त्या वस्तूचं काय करायचं, ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मुलांसाठीचे दोन उपाय मी शेअर करणार आहे. या दोन्हीपैकी कोणताही एक उपाय तुम्ही तुमच्या मुलांसाठी करू शकता. हा उपाय करण्याआधी मौनी अमावस्येच्या दिवशी घरामध्ये तुम्हाला काही गोष्टी देखील करायच्या आहेत. तर उद्याच्या दिवशी तुम्हाला पहाटे लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर घराची स्वच्छता करायची. अमावस्येच्या दिवशी आपण घरामध्ये असलेली जाळी जळमट नकारात्मकता घालवत असतो. अलक्ष्मी यामुळे घरातून काढता पाय घेते, त्यामुळे घराची स्वच्छता करायची आहे. उद्या अमावस्या असल्याने घरासमोरील अंगणामध्ये हळदीच्या पाण्याचा सडा टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला आंघोळ करायची आहे. उद्या अमावस्या आहे, पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करण्याला महत्त्व आहे, पण गंगेवरती जाणं प्रत्येकाला शक्य नाही. त्यामुळे आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजलचे थेंब टाकून आपल्याला या पाण्याने आंघोळ करायची आहे. आंघोळीनंतर सर्वप्रथम आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे.
अमावस्या असो किंवा इतर कोणताही दिवस सूर्याला अर्घ्य दिल्याने दारिद्र्य दूर होतं आणि धनाचं आगमन होतं. त्यानंतर आपल्याला देवपूजा करायची आहे. या दिवशी यथाशक्ती दानधर्म करा. त्याचबरोबर मुंग्यांना साखर मिसळलेली कणिक खाऊ घाला, मासोळ्यांना कणकेच्या गोळ्या खाऊ घाला, पक्ष्यांसाठी दाना पाणी ठेवावं. असं केल्याने घरात पैशाची कधीही कमतरता जाणवत नाही. त्याचबरोबर मौनी अमावस्येला 1008 महामृत्युंजय मंत्राचा जप करत महादेवांचा पंचामृताने अभिषेक करावा. याने सुख सौभाग्यामध्ये वृद्धी होते आणि आर्थिक संकट देखील दूर होतात. अविवाहित लोकांच्या विवाहाचा मार्ग मोकळा होतो, म्हणजेच विवाहाचे योग प्रबळ होतात. त्याचबरोबर पितरांसाठी तर्पण पिंडदान करावं. पितृदोष असतील तर याचा त्रास आपल्या मुलांनाही होत असतो. जसं की आपल्या घरातील लहान मुलं असतात, ती सतत किरकिर करतात, व्यवस्थितपणे खात पित नाहीत, वारंवार ते आजारी पडतात, काही ना काहीतरी संकट विघ्न त्यांच्यावरती येत राहतात. मुलं मोठी असतील तर ते हट्टीपणा करतात, घरातल्यांचं ऐकत नाहीत, अभ्यासामध्ये त्यांचं मन लागत नाही. काही मुलं अभ्यासात हुशार असतात, त्यासाठी ते प्रयत्न देखील करत असतात, कष्ट घेत असतात, मेहनत घेत असतात, पण तरी देखील त्यांच्या कष्टाला मेहनतीला म्हणावी तशी नशिबाची साथ मिळत नाही. त्यांना त्यांच्या कार्यामध्ये यश प्राप्त होत नाही. एखाद्या स्पर्धात्मक परीक्षेसाठी ते तयारी करत असतील तर थोड्या थोड्या गोष्टीवरून त्यांची तिथे प्रगती होत नाही, त्यांच्या मार्गामध्ये काही ना काहीतरी अडथळे येत राहतात. ऐन परीक्षेच्या वेळेस ते वारंवार आजारी पडतात आणि त्यामुळे त्यांना त्यांच्या परीक्षेमध्ये म्हणावं तसं यश मिळत नाही आणि त्यांची प्रगती होत नाही. त्याचबरोबर त्यांना जर नजरदोष झालेले असतील, जसं की खूप अभ्यास करणारा मुलगा असतो, अचानकपणे अभ्यास करणं बंद करतो, त्याचं कशातही मन लागत नाही, व्यवस्थितपणे तो खात पीत नाही, तर हे जे नजरदोष असतात ते बाहेरील व्यक्तींप्रमाणेच आई-वडिलांचे देखील होतात, कारण आपणच आपल्या मुलांचं कौतुक करत असतो. यामुळे देखील मुलांची चिडचिड होते. आपल्या मुलांना असलेले पितृदोष किंवा त्यांना झालेले नजरदोष हे जर सगळे घालवायचे असतील तर अमावस्या तिथी ही सर्वोत्तम मानली जाते. म्हणूनच या दिवशी काही प्रभावी उपाय आपल्या घरामध्ये आपल्या मुलांसाठी करायचे आहेत. आता तुमची एक मुलं असतील, दोन मुलं असतील, मुली असतील, तुमची मुलं बाहेरगावी शिकायला असतील तरी देखील हा उपाय तुम्हाला करता येणार आहे. आता आईचा जर मासिक धर्म आलेला असेल तर घरातील इतर व्यक्तींनी जसं की वडिलांनी किंवा आजीनी, काकूनी हा उपाय केला तरीही चालेल, पण तुमच्या घरात जर सूतक पडलेला असेल तर अशा वेळेस हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. आता सगळ्यात पहिला जो उपाय आपल्याला आपल्या मुलांसाठी करायचा आहे, यामुळे त्यांना असलेले सर्व दोष संपूर्णपणे नष्ट होतील. यासाठी आपल्याला संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस सर्वप्रथम देवघरासमोरील दिवा प्रज्वलित करायचा आहे. धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे. मौनी अमावस्या असल्याने तुळशीसमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा, धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे, कारण कोणतीही सेवा उपासना आपण अग्नीच्या साक्षीने करत असतो. आता सगळ्यात पहिला उपाय करण्यासाठी तुम्हाला देवघरासमोर एक आसन टाकायचं आहे. देवघरासमोर पुरेशी जागा नसेल तर हा उपाय तुम्ही तुमच्या हॉलमध्ये सुद्धा करू शकता. मुलांसाठी आसन किंवा पाट द्यायचं, कधीही कोणतीही सेवा जमिनीवरती बसूनच करावी, कारण असं न केल्याने ती केलेली सेवा जी आहे ती पृथ्वीला जाऊन मिळत असते. म्हणूनच मुलाला पाट किंवा आसनावरती बसवायचं. मुलाचं मुख जे आहे ते दक्षिण दिशेला होणार नाही अशा पद्धतीने मुलाला बसवायचं आहे.
आता तुमची एकापेक्षा अधिक मुलं असतील तर दोन्ही मुलांवरून दोन वेगवेगळ्या वस्तू उतरून घ्यायच्या आहेत. एकच वस्तू दोन्हीही मुलांवरून उतरवून घ्यायची नाही. तर ह्या सगळ्या वस्तू आपल्या प्रत्येकाच्या घरात असतातच. तर सगळ्यात पहिली जी वस्तू या उतार्यासाठी आपल्याला लागणार आहे ती म्हणजे आपल्याला 4 किंवा 5 देठ असलेल्या लाल मिरच्या घ्यायच्या आहेत. या लाल सुक्या मिरच्या सोबतच आपल्याला चिमूटभर पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरी जी आहे ती अनेक तांत्रिक क्रियांसाठी वापरली जाते. नकारात्मकता खेचून घेण्याची क्षमता पिवळ्या मोहरीमध्ये खूप असते. पण पिवळी मोहरी तुमच्या घरात नसेल तर आपण स्वयंपाकघरामध्ये जी काळी मोहरी वापरतो ती मोहरी देखील तुम्ही या उपायासाठी वापरू शकता. त्यानंतर आपल्याला अजून एक महत्त्वाची वस्तू घ्यायची आहे ती म्हणजे चिमूटभर आपल्याला खडेमीठ घ्यायचं आहे. आता खडेमीठ तुमच्या घरामध्ये नसेल तर बारीक मीठ जे असतं ते वापरलं तरीही चालेल. शिवाय आपल्याला पितृदोष दूर करण्यासाठी, कारण आधी सांगितल्याप्रमाणे पितृदोषाचा सामना तुमच्या मुलांनाही करावा लागतो, म्हणून आपल्याला चिमूटभर काळे तीळ देखील घ्यायचे आहेत. मौनी अमावस्येच्या दिवशी तिळाचे अनेक उपाय केले जातात, त्यामुळे काळे तीळ आपल्याला आवर्जून घ्यायचे आहेत. काळे तीळ नसतील तर पांढरे तीळ घेतले तरीही चालेल. या सर्व वस्तू आपल्याला उजव्या हातामध्ये पकडायच्या आहेत किंवा तुम्ही एका प्लेटमध्ये घेऊ शकता. त्यानंतरनं ह्या सर्व वस्तू मुलाच्या डोक्यापासून ते पायापासून गोलाकार आकारामध्ये घड्याळाच्या काट्याच्या दिशेने म्हणजेच क्लॉकवाईज आपल्याला फिरवून घ्यायच्या आहेत. फिरून घेत असताना shreeswamisamarth shreeswamisamarth हा मंत्र बोलायचा आहे. उपाय करताना कोणाशीही बोलू नये, गप्पा मारू नये आणि मन लावून एकाग्रचित्ताने हा उपाय करायचा आहे आणि मुलांवरील सर्व संकट विघ्न दूर व्हावीत अशी भावना मनामध्ये ठेवायची आहे. त्यानंतर ह्या उतरून घेतलेल्या वस्तू ज्या आहेत, जर तुमच्या घरामध्ये चूल असेल तर त्या सर्व वस्तू चुलीत टाकायच्या. पण तुम्ही शहरात राहता, चूल नाही तर अशा वेळेस काय करायचं, तर तुम्ही तव्यावरती 4 ते 5 भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत, त्या प्रज्वलित करायच्या आहेत आणि त्यावरती ह्या सर्व वस्तू जाळायच्या आहेत. यामधून जो धूर निघतो त्यामुळे मुलांना असलेले सर्व दोष, त्यांच्यावर येणारी विघ्न बाधा संपूर्णपणे नष्ट होतात. त्यानंतर यामध्ये जी रक्षा तयार होईल ती तुम्हाला एखाद्या झाडाच्या मुळाशी टाकून द्यायची आहे. आणि अशाच प्रकारे वेगळ्या वस्तू घेऊन तुमच्या दुसऱ्या मुलावरून देखील ह्या वस्तू उतरून टाकायच्या आहेत. आता तुमची मुलं बाहेरगावी शिकायला असतील, हॉस्टेलला राहत असतील तर अशा वेळेस तुम्ही मुलांच्या फोटोवरून ह्या सर्व वस्तू उतरून टाकू शकता किंवा तुम्ही मुलाला व्हिडिओ कॉल करायचा आहे. या उपायासोबतच उद्याच्या दिवशी एक अतिशय महत्त्वाचा उपाय देखील तुम्ही करू शकता. पण हा उपाय जो आहे तो दुपारी 12च्या आतच तुम्हाला करायचा आहे. या उपायासाठी तुम्हाला काय करायचं आहे की मूठभर तांदूळ घ्यायचे आहेत. तुमची 2 मुलं असतील तर 2 मुलाच्या हिशोबाने तुम्हाला 2 मुठी तांदूळ घ्यायचे आहेत. त्यानंतर या तांदळाला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. एका पातेल्यामध्ये हे तांदूळ तुम्हाला शिजवायचे आहेत, म्हणजेच भात शिजवायचा आहे. यामध्ये मीठ घालायचं नाही, अळणी भात शिजवायचा. त्यानंतर या भाताचे तुम्हाला तुमच्या मुलाप्रमाणे भाग करायचे आहेत. आता तुमचा एकच मुलगा असेल तर एकच भाग करायचा, 2 मुलं असतील तर 2 वेगवेगळे भात करायचे. आणि हा जो भात आहे तो मुलाला तुम्हाला आसनावरती बसून या मुलावरून 7 वेळा हा भात उतरून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला हा भात तुमच्या गच्चीवरती किंवा घराच्या बाल्कनीमध्ये ठेवून द्यायचा आहे.
जिथे किडे, कीटक, मुंग्या वगैरे किंवा पशुपक्षी येऊन हा भात खाऊन घेतील आणि तुमच्या मुलाला असलेली नजरबाधा जी आहे ती संपूर्णपणे दूर होईल. व्हिडिओमध्ये सांगितलेल्या दोनपैकी कोणताही एक उपाय तुम्ही तुमच्या मुलांसाठी करू शकता. झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. shreeswamisamarth.